एक जण बारा वर्ष अमेरिकेला राहिला विठ्ठल महाराज. इथला नाही ना कोणी अमेरिकेत? नाही, मला देश बदलायला डायरेक्ट नाही ना हो. अरे महाराज, एक जण बारा वर्ष अमेरिकेत राहिला, बारा वर्ष राहिला, गावाकडे आला, खेड्यात आला. गावाकडे आला का खेड्यातल्या लोकांना काय म्हणायचा? पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिला, कोणाला काय विचारायचं का? बारा वर्ष राहिला ना, गावाकडे आला, त्या ज्ञान कुठे दम खाते? पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिला, कोणाला काय विचारायचं का? एक महिना झाला, दोन महिने झाले, कोणाला भेटलं की तेच म्हणायचा. एक जण मला काय डोकं जाम केलं रे ना, हा आलं तसं काय विचारा काय विचारा, बारा वर्ष राहिला, तू राहिला पण आम्हाला काय बेजार करायला, बरोबर आहे का नाही? कोणी भेटलं की बारा वर्ष राहिलो, काय करा काय करा. एक दिवशी गावात सभा भरली, सभा भरली, सभेमध्ये सगळ्यांना पाच पाच मिनिटं भाषण केले, भाषण केले. एक जण काय म्हणला, याला बारा याला बोलू द्या दोन शब्द, बारा वर्ष अमेरिकेत राहिलेला आहे, काय दिवा लावला त्याची त्यालाच माहिती आहे, पण दोन शब्द बोलू द्या. मग ह्याने दोन शब्द तिथं बोलले स्टेजवर. मग नानानं स्टेजवर दोन शब्द बोलून गप गपचिप जायचं का नाही? भाषण केलं केलं, जाताना लोकांना काय म्हणला, पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिलेला बरं, हा कोणाला काय विचारायचं का? तेवढ्या गर्दीत म्हणला तिथं एक जणानं कोपऱ्यातून बोटवर केलं तिकडून, मला मला विचारायचं असं का ही पुढं. मग तो पुढे येत होता का? पुढे येत असताना मधाची त्याला लोक भेटत होते का? ते त्याला येतानाच म्हणू लागले, याला काहीतरी अवघड विचार गाड्या चाललास ना, अवघड विचार. आलं तसं डोकं येणं जाम नाही, डायरेक्ट पिकिलंय म्हणले दोन महिन्यापासून. मग तो बी म्हणला नाही, मी पण त्याच उद्देशानं चाललो, माझं डोकं पिकिलंय त्यानं, आठवूनच चाललो म्हणला. हो, तो पुढं आला, पुढं आला, खेड्यातला सामान्य माणूस पोरगा पुढं आला, पुढं आला आणि अमेरिकेला राहणारा काय म्हणला स्टेजवर, याला म्हणला टप गुळगुळ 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 बट ब्या, हे कुठं झालंय सांग. त्या अमेरिकेतला म्हणला कोणा सांग कोणा सांग कोणा सांग काय म्हणला कोणा सांग. तो म्हणला टप गुळगुळ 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 बट ब्या, हे कुठं झालंय सांग. तो मला बारा वर्ष राहिलो कोणा पुस्तकात गेला मला कोण्या टप गुळगुळ कुठूनच आणलं तू तुलाच माहित म्हणला, बारा वर्ष कोण्या पुस्तकात गेला मला राहिलो पण त्याला कळत ना टप गुळगुळ काय येतं. काय करा का लगे लोक खालून टाळ्या, वा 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 कडूला असंच पाहिजे म्हणजे याला असंच पाहिजे, सांग म्हणा आता टप गुळगुळ काय ते कुठे मेळ लागायला, त्याला कळाच ना टप गुळगुळ काय तर. पाच मिनिटं झाली, लोक काय असे खुश झाले म्हणले लय बेजार करू अहंकार पा कडूचा म्हणे काही विचार आता सांगे टप गुळगुळ, काहीच कळा ना त्याला टप गुळगुळ काय तो. मग आता त्याला यायना ना तापला तो, गरम झाला ना, अपमान झाला चार लोक, काहीच कळा ना टप गुळगुळ काय, अपमान झाला, अपमान झाला त्याच्यावर गरम झाला. कोणा ज्याने विचारलं त्याच्यावर, त्याला मला कुठून आलं रे टप गुळगुळ, त्याला म्हणा कुठून आलं टप गुळगुळ. तो म्हणला तू म्हणला ना मला काय पण विचारा, बारा वर्ष राहिलो आता सांग ना टप गुळगुळ, मला येत नाही तूच सांग कुठून आणलंस तर टप गुळगुळ. त्याला टप गुळगुळ कुठून आणलं रे सांग टप गुळगुळ काय तो.
तो म्हणला काय नाही, आमच्या घराच्या मागं कवटीचं झाड आहे. ह्यो मला कवटीचा असू दे नाही तर बेलाचा असू दे, टप गुळगुळ सांग कुठून आणलं सर. तो म्हणला काय नाही, आमची तर शेळ्या शेळ्या असू दे नाही तर मेंढ्या असू दे, टप गुळगुळ सांग आधी कुठून आणलं सर. तो म्हणला काय नाही, आमच्या घराच्या मागं कवटी झाड होतं ना, मला रात्री काल रात्री कौट बारा वाजता तुटलं म्हणला, कौट रात्री बारा वाजता तुटलं म्हणला आणि पत्राव पडलं आणि पत्राचं नळ गेले गुळगुळ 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 करीत आलं मला. आणि खाली शेळी होती मला, शेळीच्या पाठीत पडलं, शेळी आडली बिया, हे आमच्या घरी झालंय मला, हे हे आमच्या घरी झालंय मला. तेव्हा म्हणला ते तुझ्या घरी झालं पण बेजारी बाई निघली ना. ह्यो म्हणला तू म्हणतो तर का विचारा मग अहंकाराची गमत ही.